नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं मराठी स्टॅम्प या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जे अस्थिव्यंग दिव्यांग बांधव आहे, ज्यांना चालण्या फिरण्यामध्ये अडचणी निर्माण होतात, तर अशांसाठी आता शासन स्कूटर पुरवणार आहे. या स्कूटरच्या माध्यमातून आता दिव्यांग बांधव चालू फिरू शकणार आहे. तर मित्रांनो, या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर आपल्याला डॉक्युमेंट्स कोणकोणते द्यावे लागणार आहे, अर्ज कसा करायचा आहे, अपंगत्वाचं प्रमाण किती असावं लागणार आहे, कोणाकोणाला हा लाभ मिळू शकतोय, तर आपण पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून अशाच महत्त्वाच्या व्हिडिओज आपल्याला पुढे मिळत राहतील. तर चला मित्रांनो, बघूया सविस्तरमध्ये. तर मित्रांनो, ही योजना जी आहे तर ती सध्या बीड जिल्ह्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे. उर्वरित जे जिल्हे आहेत तर अशा जिल्ह्यामध्ये ही योजना सुरू झाल्यानंतर आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्यात येईल. आता जे बीड जिल्ह्यातील रहिवासी आहे तर अशांना या योजनेसाठी अर्ज करायचा आहे. आणि मित्रांनो, जे अस्थिव्यंग आहे अशांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे आणि 40% किंवा त्यापेक्षा अधिक अपंगत्वाचं प्रमाण असावं लागणार आहे. लाभार्थी हा ग्रामीण भागातील रहिवासी असला पाहिजे. त्यानंतर मित्रांनो, लाभार्थ्याचं वय जे आहे तर ते 18 ते 50 या वयोगटातील असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर मित्रांनो, अपंगत्वाचं पर्सेंटेज जे आहे तर ते 40 ते त्यापेक्षा अधिक असावं लागणार आहे. सोबतच मित्रांनो, मी सांगितल्याप्रमाणे लाभार्थी हा अस्थिव्यंग असला पाहिजे. इतर जे दिव्यांग बांधव आहेत तर त्यांना हा लाभ मिळणार नाही, फक्त अस्थिव्यंग दिव्यांगांनाच हा लाभ मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्याला या अर्जासोबत 90,000 रुपयाचं उत्पन्नाचं सर्टिफिकेट सुद्धा जोडावं लागणार आहे. लाभार्थ्याला 2005 नंतर अपत्य असू नये यासाठी आपल्याला ग्रामसेवक कडून प्रमाणपत्र सुद्धा घ्यावं लागणार आहे. त्याचबरोबर लाभार्थ्याकडे शौचालय आणि त्याचा वापर करीत आहे हे सुद्धा आपल्याला प्रमाणपत्र या अर्जासोबत द्यायचं आहे. मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे दिव्यांग महामंडळाकडून घेतलेलं कर्ज प्रकरण, समाज कल्याणकडून सेस 5% निधीतून घेतलेलं कर्ज प्रकरण, अशा विविध योजनांचा लाभ सुद्धा घेतलेला नसावा तरच या योजनेचा लाभ मिळू शकतो. तर मित्रांनो, आपण या अटी शर्ती पूर्ण करीत असाल तर नक्कीच आपण या योजनेचा लाभ घेऊ शकतो. आपल्याकडे हे पूर्ण डॉक्युमेंट असतील तर आपल्याला 11 फेब्रुवारी 2025 पर्यंत हा अर्ज भरून द्यायचा आहे. हा अर्ज आपल्याला तालुका पंचायत समिती गट विकास अधिकारी यांच्याकडे सादर करायचा आहे. त्यानंतर ज्यांचे अर्ज नंतर आलेले आहेत तर अशा अर्जांचा विचार करण्यात येणार नाही. तर मित्रांनो, आपल्याला वेळेतच हा अर्ज तारखेच्या आतमध्ये सुपूर्द करायचा आहे. आपल्याला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, भेटूया अशाच माहितीसह. धन्यवाद.